नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचा बरोबर एक वाजलाय. वाजला ना रे? वाजला.
हा, वाजला.
दुपारचा एक वाजलाय. तर ॲक्च्युली आम्ही आता चाललेलो आहे आमच्या ओढ्यावर, म्हणजे पर्यावर, गावठी भाषेत पर्यावर. तर पर्यावर पोहायचं आहे आपल्याला आणि दुपारचं जेवण तिकडेच करायचं आहे. जेवण आपल्याला तिकडे बनवायचं नाही. हे बघा डबे दिसतात ना, प्रत्येकाच्या हातातून डबे आहेत. काय वेगवेगळं जेवण आहे मिक्सअप. दुकानातून पण काय चटरपटर आणलेलं आहे. सगळं आपल्याला तिकडे जाऊन जेवायचं पण आणि पोहण्याची पण मजा घ्यायची आहे. आता कसं आहे, वाटा थोड्याशा गवताच्या पूर्ण झाल्या असतील, तर एक पुढं आम्ही वाटाडा केलेला आहे, जो की वाटा मस्त करत जाईल. आणि पाठून आम्ही चाललो आहे. पाचच जण आहेत, पोरं आता गेली सगळी मुंबईला. आता हळूहळू सगळेच जातील. मग परत काय भात कापणीला किंवा मध्ये कधी भेटलो तर भेटू एकत्र, नाहीतर मग सगळी अशी एकत्र होळीलाच भेटतील.
ठेवायची बाण इकडे भरपूर लागले.
अशी वाटं घेऊन लागवडच केला नाही ना. <laughs> ही तरी सवयीची पान आहे ती बघा, गावाकडची ही पायवाट. आणि जंगलामध्ये पायवाटेने चालायचं म्हणजे एक नंबर. पोहायचं कधी पण आपलं होतं ना, मूड झालं की चला. जेवून जाण्यात काय अर्थ नव्हता, काय परत भूक लागली असती, म्हणून म्हटलेलं खाली जेवूया. जंगलात पायाकडे चालताना फक्त जनावरं बघू नये, या काडमुंग्या पण बघाव्यात. या जरी तुमच्या दोन चार जरी चढल्या ना पायावर, खाऊन टाकतील चांगल्या, मजबूत चावतात अशा या काडमुंग्या. डुबवशावर आपण पोहायला चाललो आहे आणि डुबवशावर जायची वाट एकदम चांगली आहे, पण आजूबाजूचं जंगल आता एकदम खतरनाक होत होत चाललंय. बघा ही जाळी बघा कशी आहे, एकदम खतरनाक. रान कोंबडी वगैरे बसती बसत असतील यावर. कोणाच्या पायात? हे रानातले आहे.
रानातले आजचीच असते, ताजे आहेत आता भिजवून
हो, खूर बघ त्यांचे ताजे आहेत. होय, दिसत आहेत का इकडे? ॲक्च्युली रानटी डुक्कर. गावाला आमच्याकडे प्राण्यांचं प्रमाण काही कमी नाही, भरपूर आहेत. म्हणजे रानटी डुक्कर इकडे गेला ना, हां इकडून आला तो, असा खाली गेला
गण आलेला. खाली गेला तेव्हा खालून वर आला.
वर आला, असं काहीतरी असेल. रानटी डुक्कर आहेत, रानगहू आहेत, वाघ, बिबट्या, हरिण, ससा आणि काय असतं रे, सांबार, परत ते काटे सोडतात ते कोण, शालजीव, शालजीव असे, हां जीवाती पण त्याला बोलतात.
भरपूर काय चालेल. जीवाती पण त्यालाच बोलतात ना रे.
असे बऱ्याच प्रकारचे प्राणी आमच्या जंगलामध्ये आढळतात. आणि ॲक्च्युली कसं आहे, चांदोली अभयारण्य आता जवळच आहे ना, त्यामुळं मग प्राण्यांचं प्रमाण आमच्या प आमच्याकडे डोंगरात पण भरपूर झालं आहे.
तिकडनं पण फिरलेला आहे.
ते काय इकडं बरंच प्रमाण आहे रे.
वाटेने जाताना मंडळी अशा या घोटवलीच्या वेल आहेत ना, खाऊ खायची पानं असतात ना तशा टाईपची याला पानं असतात, ह्याच्यापासून वाचायचं. ह्याला काटे बघा कसे मजबूत असतात, हाताबिताला लागलं ना फाडूनच टाकतात. दरवेळेस तुम्हाला मी दाखवत असतो, हे दिसतं का हाताला आडवं, तर ते लॉकडाऊनचं आहे, जोरात लागली होती मला. चला मंडळी, फायनली आलेला आहे डुबवशावर आपल्या ओढ्यावर. एक नंबर.
इकडे चल, तिकडे सावली आहे.
चप्पल इकडेच ठेव. पाणी बघा काय स्वच्छ ते एकदम
काय होती राहते.
खतरनाक. हा आपला डुबवसा दोन्ही बाजूने वाहतोय बघा. पाऊस आता गेले सात ते आठ दिवस एवढा पाऊस नाही आहे, पण दोन्ही बाजूने आहे ना डुबवसा वाहतोय मस्त. आणि इथे साधारण एक तीन साडेतीन पुरुष आहे ना पाणी आहे, जे की इकडे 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 मग हळूहळू हळू कमी होत जातं. त्या तिथे टोकाला सुद्धा ना त्या आसपास तिथे पण दीड दोन पुरुष पाणी आहे, म्हणजे खोल आहे हा डुबवसा. त्यामुळे मग आता इथले कसं आमच्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे, म्हणून इथे काही उड्या वगैरे घ्यायला काही वाटत नाही. आता यावर्षी आहे ना त्या साईडून असा खोल झाला आहे तो, आणि इकडून थोडंसं कमी आहे. म्हणजे जो तो झोत आहे ना त्या झोताला जास्त खोल आहे, या झोताला थोडंसं कमी आहे. सगळ्या गावांमध्ये जर आपण गेलो ना कोकणातल्या, तर असे डोहं प्रत्येक ठिकाणी असतात. काय काय जण अशा ढवांना कोंड म्हणतात, तर आमच्याकडे डोहच बोलतात, ढव, गावच्या शब्दात ढव. डुबवशाच्या ढवावर चाललंय पोहायला. शांत वातावरण एकदम, फक्त खळखळ वाहणारा हा धबधबा आणि बाकी छोटा मोठा पाखरांचा आवाज येतोय. तिकडं माकडं उड्या मारतायत, पलीकडं दोन चार माकडं आहेत. समोरून डुबवसा असा दिसतो आणि बरेच जण आमच्यातले आहेत इकडून वरून उड्या मारतात. मी कधी उडी मारायचं एवढं का आता धाडस करत नाही, बस झालं आयुष्यात जेवढी मजा केली बस झाली. तर बाकीचे पोरं इकडून उड्या घेतात, आपण इकडे खालीच उड्या मारत असतो. असेल का तर भारी वाटतं एकदम रे, एक नंबर. तिथं दगड आहे ना एक, हां तो आता उभा आहे ना तो दगडावर उभा आहे तिथे. इकडनं एक झोत पडतो, तिकडनं एक झोत पडतो, मध्ये हा डायरेक्ट उडी मारायची, मग आटायला होत नाही. गावाला आल्यावर मंडळी आहे ना पोहायला येण्याची मजा काही वेगळीच आहे. म्हणजे यायचं दोन चार उड्या मारायच्या. शक्यतो पोहायला येताना आम्ही कसं आहे काही ना काहीतरी खायला आणतोच, कारण आम्ही राहतो वरच्या बाजूस आणि ओढा नद्या वगैरे आहेत खालच्या बाजूस. मग कसं आहे पोहून झाल्यावरती भूक लागते, मग जेवलं की आपलं मग चढण चढत चढत गावाकडे गेला. अजून झरे वगैरे ॲक्टिव्ह आहेत बघा, त्या बाजूने पण इकडून झरे येत आहेत. हे सर्व पाणी पिऊ शकतो आपण, हे डायरेक्ट झऱ्याचं पाणी.
चला मंडळी, पोहून झालंय बऱ्यापैकी. आता काय झालं, थोडंसं गार वाटतंय. इकडे आराम करतायत बघा पोरं. त्या साईडला ऊन आहे, त्या साईडला बघा सावली आहे. मग त्या साईडला राहिलं ना की जरा गारठायला होत आहे. तर आता आपण या पलीकडे आलेलो आहे. येऊ दे येऊ दे.
अरे उभं नाही, उभं नाही
हा, ये. गावचा निवांत वेळ, पोहायचं, बसायचं, भाकरी खायची, मग घरी जायचं. भारी एकदम. आणि ओढ्यावर किंवा असं पर्यावर नदीवर जेव्हा तुम्ही येता ना तेव्हा जेवण पण भरपूर जातं. आमच्या पार्ट्या बऱ्याच वेळा आहेत ना इकडे ओढ्यावर होतात. आज त्या पार्टीचं नियोजन नव्हतं, तर म्हटलं घरातून भाकऱ्या तरी घेऊन जावं. हा आपला इकडे डो आहे आणि इकडे गावाकडचं नॅचरल पाणी, झऱ्याचं पाणी. ह्याच्यापेक्षा स्वच्छ पाणी तुम्हाला कुठेच मिळू शकत नाही. किती पण मिनरलचं पाणी प्या तुम्ही, हे सह्याद्रीतलं हंड्रेड पर्सेंट प्युअर असं हे मिनरल पाणी, सॉलिड. हा मंडळी मोठा डुबवसा आणि इकडे छोटा डुबवसा. लहान मुलांसाठी इकडे छोटा डुबवसा आहे. आणि कंटाळा आले की इकडे निवांत आम्ही बसून आहे ना एन्जॉय घेत असतो, गप्पा गोष्टी करत असतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी जातो.
मी आणली नाही.
सगळं आहे, सगळं काय
मी डबा घ्यायचा विचारच नाही आणला.
अगं चिकन आहे काय?
हा त्या चिकन आहे.
आयचं
होली माय.
कोलिम आहे, मग सगळं मिक्स आहे.
हा सगळा मी मी डबा नाही आणला. अरे डबा कशाला, डबा न्यायला पाहिजे.
चला मंडळी, पोहून झालेला आहे. आता जरा जेवणाची वेळ आहे. जेवणामध्ये इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग गोष्टी आहेत सगळ्या, म्हणजे सगळे आमच्याकडे पंचपक्वान <laughs> सगळं आहे.
एक दोन तीन चार.
बघा इकडे काय माहिती आहे का, हे मासे आहेत, मळे मासे. इकडे जवला आहे आणि इकडे चिकन वडे पण आहेत, इकडे अंडा आहे आणि ही चोरलेली काकडी पण आहे.
ही गावातली चोरलेली आहे. गावातला कोण व्हिडिओ बघत असेल तर कमेंट करून सांगा कोणाची काकडी आहे. <laughs> बाकी इकडे काय चटाका पटाका आहे, हे एक्स्ट्रा आहे, असं सगळं आहे. आणि तांदळाच्या भाकऱ्या पण आहेत. तर या मंडळी जेवायला या दुपारचं वनभोजन गावाकडचं. इकडे मस्त आमचा हा ओढा आणि डुबवशाचा डोव. चला जे जे काय खायचं ते खा. वडे आणि चिकन खाऊया. सोबत आई नेलेली भाकरी पण आहे, भाकरी आणि चिकन पण खाऊया. जंगलात आलो की सगळं गोडच लागतं ना, फक्त जरी चटणी आणि भाकरी असली ना तरी पण भारी लागतं. आज तर आपल्याकडे काय सगळंच आहे. जेवण झालेलं आहे, तर पाणी पिऊया. कसं आहे हा ओढा आणि ओढ्याला ज्या झिरप्या येतात ना, त्या झिरप्याचं पाणी तुम्ही आरामात पिऊ शकताय.
अगे
सॉलिड.
तू प्यायला
ते आलो बस. खेकडा बघा, मोठा खेकडा भेटला आहे. <laughs> पिल्लू आहे. चला सोडूया. जा बाबा मोठा हो.
परवा मी गेले ना परवा एक किरवी नाही, दोन तीन चार जिरप्या काढलेल्या
हा हे उघडली, हे पलटे मारले ना, त्या पाण्यात ठेवा रे, म्हणजे मग खेकडा येतो एखादा असा.
काढली.
हा ना, काढलेल्या दगड्या पाण्यात टाकायच्या परत
मोरया मंगलमूर्ती मोरया.
ना.
म्हणजे सगळं या दगड्या पा चांगल्या चांगल्या दगड्या पाण्याच्या बाहेर काढले.
तेच तर बोलतोय, पलटी मारून ठेवल्या बाहेर. इकडे जाणार कुठे? पलटी मारून ठेव. हा हा, ते कसं
हे बारकी पकडली तेवढी
झुरलू झुरलो आहे ते.
बारक.
अथक प्रयत्नानंतर एक खेकडा बाबा भेटला फायनली. केवढे ते प्रयत्न. ह्या दगडाखाली काहीतरी असेल.
तू वरती राह, दोघांनी पण तू वरती नाही, मी खाली पाय लावले. थांब जरा, पहिली ती आहे उचल.
ही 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 आलो छोटीवाली.
रानात तर धावतात ना, धावतात.
त्याने बघ तुम्ही नाही
गेला असेल, येऊ तिकडे पाय लावलाय. हलतंय का ते? हां
आहे का?
काय
बघायला गेलं की काय भेटले हाताखाली, हाताखाली काय भेटले का?
भेटली? आता काहीतरी भेटलाय ना?
बारकी भेटली, बारकी ही घर बारकी
नक्की आहे. हां
मोठी असेल, मोठी असेल लगेच पायाखाली होतीच लागली वीस मला.
हां
मोठी असेल बघतो तर पातेरे पण त्याच्यात ना, तेव्हा मला वाटलं नाही.
पाहते. गेली कुठेतरी बिलात गेली ते. ही बाई भेटली.
भेटले
हां
तुझ्या पायाखाली
इकडे हे आमटीचं झाड आहे आणि याला आलेत वावडुंग. ॲक्च्युली हे औषधाला कशात तरी वापरतात.
लाड नाही.
गावाला ॲक्च्युली वावडुंग सुकवून मग विकली जातात. याचा कशामध्ये वापर करतात ते काय मला माहिती नाही, कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा. चला मंडळी, थोडेसे खेकडे पण पकडलेले आहेत. जेवण झाल्यावर थोडासा टाइमपास म्हणून खेकडे पकडून झालेत. आता घरची वाट धरूया, कारण परत भूक लागायच्या अगोदर घरी पोचलेलं बरं आहे. पर्यावर कसं आहे, जास्त जेवढा टाइमपास कराल ना तेवढी भूक पण पटकन लागते. त्या कारणाने आता निघायलाच हवं. चला मंडळी, पोहून झालंय, जेवण झालेलं आहे, खेकडे पकडून झालेले आहेत. आता निघूया घरी. पावसाने पण वातावरण केलंय, त्यामुळे लवकर म्हटलं निघालेलं बरं आहे.
घे रे गतलं तर
उगाच वरती पाऊस पडायचा खोऱ्यामध्ये आम्ही इकडे पोहत असायचो आणि नंतर मग भारी पडायचं, तर त्यापेक्षा घरी गेलेलं बरं आहे. कसं असतं, पाण्याच्या ठिकाणी कधी आलात ना तर जास्त काळजी घ्यायची. उगाचच घरचे कसे वाट बघत असतात आपली, उगाचच कुठेतरी काहीतरी कमी जास्त होऊ नये, त्यापेक्षा पाण्याच्या ठिकाणी कधी पण काळजीच घ्यायची. अरे दमलो काय रे? खाली येताना बरं वाटतं, पोहून वगैरे झालं, मजा करून झाली. जेव्हा घरी जातो ना दम लागतो मस्त, कारण एकदम चढण आहे. साधारण चार एक किलोमीटर वर चालत जायचं आपल्याला. जाऊ दे, आयुष्यात मजा करायची म्हटल्यावर एवढं थोडंफार तरी स्ट्रगल पाहिजे. आता चरायला जात आहेत का मग?
नाही.
जेवून आले,
माझ्या खालच्या वाड्यात. हां,
जेवलो.
कुठं पर्यावर होय काय?
पर्यावर जेवलेलं. चला पटापट.
चला रे, bye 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 bye.
हा चला, Bye bye.
चला मंडळी, फायनली आलेला आहे घरी. मस्त वारा सुटला आहे आणि घाम पण चांगला सुटला आहे. गावाकडे आल्यानंतर असा घाम निघतो. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर लघवी, बाथरूम आणि घाम हा वेळेवर गेलाच पाहिजे, नाहीतर मग प्रॉब्लेम होतो. घाम नाही गेला ना तर कसे पुढे पुढे आहे ना एखादा आजार जडत जातो. त्यामुळं चालायला जेवढं जमेल तेवढं चाला. आता गावाला आल्यानंतर मला जिमची गरजच लागत नाही, कारण आपोआप जिम होतं आहे. कारण चालणं खूप होतं माझं, खूप जंगलात म्हणा, ओढ्यावर म्हणा, गावात पण कुठे ना कुठे फेरफटका चालत असतो. त्यामुळे मंडळी प्रत्येकाला आहे ना गाव हा हवा, <laughs> गावाशिवाय पर्याय नाही. ह्या सगळ्या गोष्टी गावालाच होतात. असो, चला मंडळी, दुपारचे काय दोन अडीच तास होते, आज आपण एक गॅप टाकला. <laughs> आता काय घरी जाऊन फ्रेश होतो, परत ऑफिसच्या कामाला सुरुवात. चला मंडळी, अवनी पण झोपली असेल आता, तर आता पुरता हा व्हिडिओ इथे थांबूया. आज मस्त ओढ्यावर गेलेला, वनभोजन पण झालं, खेकडे पण पकडणे झालं, सगळंच झालं. चला, गावाकडची मजेचा व्हिडिओ होता. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.